अभिनेता सैफ अली खानवर राहत्या घरी चाकू हल्ला. सैफच्या मान आणि हात आणि पाठीवर जखमा. लीलावतीमध्ये उपचार सुरू, प्रकृती स्थिर. सैफ अली खानला 6 जखमा, 2 जखमा खोल, शस्त्रक्रिया झाल्याची डॉक्टरांची माहिती. संपूर्ण कुटुंब सुरक्षित असल्याची करीनाच्या टीमची माहिती. पालकमंत्री पदाचा तिढा सुटल्याची सूत्रांची माहिती. सोमवारी पालकमंत्री पदाचं वाटप जाहीर होणार. येत्या 2 दिवसात महायुतीची बैठक. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. सायंकाळी 5 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन. महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. शिवसेनेची आज महत्त्वाची बैठक. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कामाचा घेणार आढावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही होणार चर्चा. कराड समर्थकांकडून पुकारण्यात आलेल्या गंगाखेड बंदला स्थगिती. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर समर्थकांची माघार.